नमस्कार मंडळी, हायसा म्हणा, आलायसा तर भावाला एक सबस्क्राईब करून जावा. आज आपण बोलणार आहे ह्या बकरा बकरीविषयी. काही दिवसांपासून माझ्या इंस्टाग्राम फीडची पाक आईच होऊन टाकली आहे. यांचं दोन तीन दोन तीन व्हिडिओ बघायलाच मिळते ते. आता काय विषय, हॉटेल भाग्यश्रीवाले तुम्ही बघितलं, एवढं बोकड कापतोय, एवढी बकरी कापतोय, पण ही दोन बकरा बकरी अजून त्याला कशी काय सापडलेली नाहीत काय माहीत.
समझ रहे हो? समझ रहे हो?
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
जेव्हा जेव्हा या दोघांच्या डांगीतला किडा वळवळ करतो तेव्हा तेव्हा हे दोघं जण असे बकऱ्यासारखे ओरडतात. अरे तुझ्या नादाने ती पोरगी पण बकऱ्यासारखी ओरडायला लागली रे. काही दिवसांनी तुम्ही दोन पायावर चालताय ते आता चार पायावर चालशीला बकऱ्यासारखं मॅ करत.
प्यारी समझ गई.
अरे काय करायला लागलायस, चढतो का काय आता तिच्यावर? हा चान्स मारतोयस, व्हिडिओच्या नादात चान्स मारतोयस मॅ करत. अरे तिच्या बाबाच्या वयाचा आहेस, जरा तरी लाज बाळग. तर मित्रांनो, यांना काही पण बोला, किती पण शिव्या द्या, काय फरक पडत नाही. यांचा कंटेंट तोच आहे, फक्त आणि फक्त कपडे बदलतायत. यांच्या डांगीतला किडा जेव्हा जेव्हा वळवळतो तेव्हा तेव्हा यांच्या अंगामध्ये बकरी येते. याच्या ढुंगणातलं लटकतेलं घुंगरू कुणीतरी कापायला पाहिजे, म्हणजे याच्या अंगातलं बकऱ्याचं भूत उतरल. अरे काय तुमचं ब्या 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 लावलंय रे? तुम्ही चढा एकमेकांवरती चढा आणि बकऱ्यांचा मोठासा कळप तयार करा. अरे चुत्या माणसा, काय करतोय? छोट्याशा मुलगीला घेऊन ब्या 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 लावलंयस तू. आ अरे तुझी पाहुणी मला फोन करतात, मला मेसेज करतात, आमचं पाहुणं असं बकऱ्यागत काय करायला लागले, त्याच्या अंगात कुठलं बकऱ्याचं भूत शिरलंय, मी काय सांगू त्यासनी?
आपला नाद केला ना, रांग लावून टाकेन चौकात.
हा हा मित्रांनो, मी एवढं मगाधरनं बोंबालतोय, यासनी सांगतोय, पण ह्यांचं काय नाही, यांचं काय वेगळंच चालू आहे. ह्यो बकरा लय नॉटी आहे, नॉटी नॉटी, ह्याचं काहीतरी वेगळंच चाललंय. असली बकरी की नाही आमच्या हॉटेल भाग्यश्रीवाल्यांना, हॉटेल तिरंगावाल्यांना, हॉटेल 7777 वाल्यांना लय कापल्यात. त्यामुळे कसं ही बकरी जरा दडवूनच ठेवा. ब्या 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 करायच्या नादात कवा टेम्पोत घालून हॉटेलला कापलेली कळायची नाही. आणि चाललायचं कुठं गडबडीनं, सबस्क्राईब करून जावा.